जिथं जिथं विठ्ठल विठ्ठल भजन होईल ना महाराज, तिथं फक्त बसलेल्यांनी टाळी वाजवायची, एवढंच काम तुमचं बरं का. त्यामुळे बसलेल्यांनी टाळीला कमतरता करायची नाही. फक्त 2 तास इथून पुढं, एवढं मात्र वाक्य लक्षात ठेवा. जिथं जिथं भजन चालू होईल तिथं टाळी वाजवायची. का? कारण भजनाचा खूप मोठा फायदा आहे महाराज, ठीक आहे ना. ते पुढं आपण कीर्तनात ऐकणारच आहोत. आणि शेवटी या भजनानं काय काय होतं, काय काय होईल हे मी सगळे शेवट सांगेल. त्यामुळं आतापासूनच पुण्य वाढवायला शिका. एक टाळी वाजली तर महाराज देव तुमच्या पदरात काय टाकेल ना हे मी सांगत नाही, माझे साधू संत सांगून जातील. कारण मीच नाही, तुम्हाला वाटेल महाराज लयच कळवळून सांगतायत, मी नाही सांगत, माझे साधू संतांनी समाजासमोर हात जोडले. बाबा रे
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम. म्हणून तुकोबारायांकरता हे मगाच्यापासून सांगत होते. म्हणून महाराजांना आवडतं भजन.